सत्तेत येण्यापूर्वी महायुती सरकारने म्हणजेच Devendra fadnavis यांनी शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. परंतु महायुती सरकार आलं. महायुती सरकार येऊन गेले दोन bacchu Kadu तीस ऑगस्ट रोजी कामरगाव नगरीत येणार आहेत. कारंजा तालुक्यातील कामरगाव येथे शेतकरी भवन येथे तीस ऑगस्ट रोजी bacchu Kadu शेतकऱ्यांशी संवाद साधणार. गेल्या अनेक दिवसापासून महायुती सरकारने म्हणजे Devendra fadnavis यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा, परंतु सहा सात महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा Devendra fadnavis शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण करत नाही. bacchu Kadu यांनी मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन केले व अनेक आंदोलन सुरू आहे, परंतु सरकार अजूनही जागा झालं नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. परंतु bacchu Kadu यांनी तीस ऑगस्ट रोजी कामरगाव येथे शेतकरी भवन येथे येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी ते कंबर कसून मैदानात उतरले.